हा फायनान्सचा जो one on one clarity session झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे लोकांचा?
प्रत्येक माणसाने केला हवा. ओव्हरऑल की एखाद्या माणसाच्या करिअरमध्ये माणसाने ऍक्च्युअली किती गमावले आणि किती गमावले.
किती किती गमावले गमावले तुम्ही?
That was also well more than a crore.
Great great, ठीक आहे.
हा, बाराच्या बारा वर्षाच्या करिअरमध्ये I earn that much and खूप लॉस्ट झालं असं. सो.
आपके फीडबैक से मुझे पता चला कि कहाँ पे ज्यादा इन्वेस्ट करना और कहाँ पे नहीं. Of course I will value your feedback more.
It is increase before finance म्हणजे फायनान्शियल शीट जेव्हा मी भरली होती, जस्ट जस्ट मी कॉस्टिंग पाच हजार मी कन्सिडर केली होती, जसं आपलं डिस्कस झालं तसं. पण जेव्हा त्याच्यामध्ये नॉलेज जे अप्लाय झालं किंवा ज्याच्यामध्ये आपण समजलं की नंतर बाबा जसं तुम्ही बोललं बोलणं झालं नंतर, तर त्याच्यामध्ये जेव्हा नॉलेज अप्लाय झालं तर त्याची वर्थ नाही म्हणलं तरी कॉस्टिंग भरपूरच आहे ऍज कम्पेअर टू that. भरपूर म्हणजे त्याला शब्दामध्ये शब्दामध्ये बोलणं अवघड आहे जरा.
किती किती पीपल अंडरस्टँड फ्रॉम नंबर्स, नाहीतर नाही माहिती पडणार.
वन लॅकच्या वर प्लसच जाईल ती.
काही काही ठिकाणी मी चुकलोय, नाईन्टी पर्सेंट चुकलोय.
ठीक आहे ठीक आहे.
हा, तो विचार कधी करतच नाही. प्रत्येक बिझनेसमॅन तो विचार करत नाही. आपल्याला कुण अकाउंट सांगतं की बुवा या आठवड्यात एवढ्या फंडची रिक्वायरमेंट आहे, पुढे एवढी रिक्वायरमेंट आहे, बिल अजून वसूल झाले नाही, तर आपण मार्केटमधून पाहिजे का त्या किमतीत ते पैसे उचलतो आणि ते डोईजड होऊन जातात. त्या पिढीच्या दरम्यान आम्हाला हेच एज्युकेशन दहावी अकरावीला जर असतं तर कदाचित बेनिफिट वेगळा झाला असता. खूप सारे रस्त्यावर, अडचणीच्या रस्त्यावर जाऊन फार सारे रस्ते बदलवले आणि खूप अपडाऊन्स पाहिले, ते तर पाय पाहायला लागले नसते आम्हाला, असं मला तरी वाटतं वैयक्तिक. आत्ताच्या काळात प्रत्येक युवकाला ती गरज आहे आणि वयाच्या आत गरज आहे.
Yes.
मला ते म्हणजे वाईट वाटतं की आमच्या अर्ध्या वयात हे मिळालं आम्हाला, का ते सुरुवातीला पाहिजे होतं, का रिझल्ट काही वेगळे असते आमचे. कंपल्सरी मला वाटतं हे कंपल्शन पण केलं पाहिजे दहावी अकरावी बारावीला तीन वर्ष, कारण तिथूनच खूप सारे रस्ते खुलता, वेगवेगळ्या मार्गाने मुलं चालता. पण खरं तर ह्या दोन तीन वर्षात ही प्रिपरेशन प्रत्येक मुलाला पाहिजे. म्हणजे काय वयात खूप अशा अडचणीच्या रस्त्यांना जाऊन खूप आदळआपट झाल्यानंतर आमच्यासारखं समजा ते मिळवून नंतर परत ट्रॅकवर येणं खूप अवघड जातं. पण हे सुरुवातीला पाहिजे आणि कंपल्शनच पाहिजे प्रत्येक मुलाला तरी.
ती फायनान्शियल शीट होती, त्याची व्हॅल्यू तर मी म्हणजे काढूच शकत नाही, कारण त्यातून एवढ्या काही क्लॅरिटीज भेटल्या की फ्युचरमध्ये काय <clears throat> achieve करण्यासाठी आपल्याला आत्तापासून किती सारी प्लॅनिंग करावं लागते. लाईक एक मी जसं माझ्या नॉलेजनुसार मी हे ठेवलं होतं की मला दोन करोड रुपये त्यावेळेस कमवायचे आहेत. पण त्यासाठी मला म्हणजे एक जे कॅल्क्युलेशन मी काढलं होतं ते रफली कॅल्क्युलेशन करून मी जस्ट एक दहा ते पंधरा हजार रुपये सेव्ह करत होतो. पण ज्यावेळेस त्या शीटमधून जेव्हा सगळ्या गोष्टीचे जेव्हा कॅल्क्युलेशन झाले, जसं माझा डेली खर्च, माझ्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च, फ्युचरचे बाकी खर्च, हे काढल्यानंतर समजलं की दहा ते पंधरा हजार रुपयात मी तो गोल अचीव करूच शकणार नाही. तिथं लॉसची व्हॅल्यू जर पकडली तर ती लाखातच चालली ती एका हिशोबाने.
म्हणजे वायफळ जे पण काही खर्च आहे ते कसे वाचवले पाहिजे. आणि लोनचं सांगितलेलं, मेन गोष्ट तर लोनची सांगितलेली की जर आधी लोन आहे आपल्याकडे तर ते लोन आधी तुम्ही घालवा. जेव्हा लोन जोपर्यंत आपल्यावर असणार तोपर्यंत आपण पुढे नाही जाऊ शकणार. जरी आपल्यावर लोन असलं तर ते कसं घालवलं पाहिजे त्या सुद्धा ट्रिक खूप चांगल्या प्रमाणे त्याच्यामध्ये सांगितल्या आहेत.
आणि कुठे खर्च करायला पाहिजे आपण, कुठे बचत केली पाहिजे, हे याच्यामुळे कळालं. आणि कुठे माझा लॉस होतोय तेही कळलं मला, कुठे पैसे मिळत नाहीत मला एवढे इन्व्हेस्टमेंट करून, तेही कळलं मला. Thank you तुमचं पण आणि त्याच्यासाठी.
I came across about you. I know about you, and uh, I I started talking to you about my various problems. So let's start with like finance problem. So after COVID, things have gone a pretty bad way, and uh, it was a very difficult time for my family, for myself. I mean, my problem was is like I don't want my family to suffer because of my problem, because of my finance problem. But uh, somehow um, it was basically affecting my entire family because of that. So I started talking to you. I started taking uh, counseling from you about these things. And trust me that uh, it's been like six months, but the uh, perspective to handle those problems and uh, solve those problems have been changed. So definitely मैं कहूँगा कि वल्लभ आपका जो सेशंस था, जितना मैंने लिया हुआ है आपसे, it was a very great help for me to get out of it. और आज के दिन में I mean जो अगर आप देखेंगे तो जो प्रॉब्लम्स मेरे थे फाइनेंशियली, मैं वो सबसे ऊपर आ गया हूँ। I I definitely going to say, I mean, thank you so much to you, because of your like even half an hour of yours is like पूरे पूरा एनर्जी दे देता है कि आप, आपसे आधे घंटे बात करो और पूरा महीना आपका ऐसे निकल जाएगा कि जैसे कुछ हुआ ही नहीं। So family is happy. Even my family is saying each and every time to say thank you to Vallabh. I am really enjoying myself right, right now. My life, financially, relationship, I'm enjoying. So just, I mean, whosoever is listening this podcast, I'm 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 trying to just Um, let them understand that right now you might be in a position where you are very sad, you are thinking a lot of things, you are slipping into the depression or anxiety, but this is the person who can, you, you will just jump out of your chair. I mean, if you listen to this person, if you listen to Vallabh, and if you start working towards his ideas and everything, trust me, you won't be able to sit on a chair. You will say that I'm not going to sit over there until I'm not finished, until I'm not going to achieve this. This is the kind of work, this is the kind of magic this person is doing. So absolutely very, very grateful.
I think खूप इंटरॅक्टिव्ह सेशन होतं, खूप डिटेल ओरिएंटेड पण होतं. खूपशी इन्फॉर्मेशन अशी होती की ज्याचा मी विचार पण नाही केला ऍक्च्युली. जे असे काही स्टॅट्स होते त्याच्यामध्ये की लाईक असं माइंड बॉगलिंग होते की म्हणजे असं नॉर्मल माणूस ऍक्च्युली नाही विचार करू शकत असा की माझे सेव्हिंगचे जे पेन पॉईंट ते कुठे केले पाहिजे मी, एमर्जन्सी फंड किती इम्पॉर्टंट आहे आणि तो कसा मी जनरेट करू शकतो, म्हणजे लायबिलिटीजला कसं मॅनेज करायचं. Okay, that is actually holds the key. कारण की आजकाल सगळ्यांकडेच लोन्स असतात, म्हणजे दहा मधून नऊ माणसाकडे तर लोन्स असणारच.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माणसाला, त्या व्यक्तीला जर ते माहिती नसेल की लोन्स कसे घालवायचे, then it would be difficult. मग कितीही कमवा.
हम्म, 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 हम्म.
Okay, so and I think ते ते पण खूप व्हॅल्युएबल आहे की फॉर एक्झाम्पल एक सर्टन स्टॅट्स वरून तू सांगितलंस की कसं ते रिड्यूस करू शकतो मी किंवा किती गरज आहे. जे तू फ्लॅग्स दिलेत की रेड, ऑरेंज, ते पण खूप क्रिटिकल आहे की म्हणजे ते रेड ऍक्च्युली करायला पाहिजे.
हम्म, हम्म.
That should be the emergency one. Okay, you should take that first, then orange मध्ये तू थोडे थोडे हे करून करू शकतो. आणि त्याच्यानंतर जे ऍक्च्युली जे ते पॉइंट्स आहेत जे एक एक सांगितलेस की कन्सिस्टन्सी, अकाउंटेबिलिटी, कुठे ऍक्शन्स घेतल्या पाहिजेत, की मला किती पुश मला हवाय, किती पुश नकोय. Okay, so I think with that sheet ती जी एवढी जी इन्फॉर्मेशन एक्सप्लेन केल्यानंतर ते जे फायनल पॉइंट्स होते, that is what actually people looking for. कारण की शीट तर खूप कोच बनवू शकतात, पण त्या शीट नंतर तुम्हाला जे ऍक्च्युअल गायडन्स हवंय की म्हणजे ऑब्व्हियसली एखादा व्यक्ती सांगेल की हा तू इकडे इन्व्हेस्टमेंट वाढव, इकडे इन्व्हेस्टमेंट वाढव, बट the actual जे रिझन्स आहेत की you have to be discipline about your investment, त्याच्यानंतर अकाउंटेबिलिटी हवी आहे.
ओके.
सो हे सगळे जे पॉइंट्स आणि ओव्हरऑल जे नंतर सांगितलं की ओव्हरऑल की एखाद्या माणसाच्या करिअरमध्ये माणसाने ऍक्च्युअली किती कमवले आणि किती गमावले.
किती किती गमावले?
That was also very
गमावले तुम्ही?
more than a crore.
Great great, ठीक आहे.
हा, बाराच्या बारा वर्षाच्या करिअरमध्ये I earn that much and खूप लॉस्ट झालं असं. सो I think हे सगळे overall sheet, I don't think so की मी अजूनपर्यंत कुठेतरी ऐकलं नाही किंवा असं अ, हे नाही केलं, अटेंड नाही केले असं सेशन जिथे वन ऑन वन होऊन एवढ्या डिटेल्ड मध्ये एक्सप्लेन होतं. So overall very detailed oriented session आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह होता आणि खूप हेल्पफुल पण होता. आणि I think या सेशन नंतर प्रत्येक माणसाला एक किक भेटेल की ऍक्च्युली काय करायला पाहिजे.
हा फायनान्सचा जो one on one clarity session झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे लोकांचा?
प्रत्येक माणसाने केला हवा. So I think I think it's not only लोक, but I will start with my family only की भाई त्यांना पण असं नॉलेज आलं पाहिजे. ओके, लाईक आणि मी लोकांना पण तेच बोलणार की हे नॉलेज खूप गरजेचं आहे, कारण की आपण पैसे कमवतो, whether it's a big amount or small amount, पैसे वाचवणं आणि पैशाला वाढवणं जोपर्यंत, आणि इथेच ऍक्च्युली भरपूर लोक लॅक करतात आणि they don't consider important thing. Okay, जे तू बोललास की माणसं कमवण्यावर जास्त फोकस करतात, वेदर it's engineer कोणी असू दे, ते कमवण्यावर जास्त फोकस, पण लोक सेव्ह करण्यावर पण फोकस करतात, पण वाढवण्याचा प्रयत्न नाही करत. सो ह्या सेशनमध्ये कसं आहे की पैसे वाचवणं आणि त्यांना वाढवणं आणि मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम कसं क्रिएट करायचं, that actually हे लाईक मला तर असं वाटतं की दहा लोकांपैकी हार्डली दोन तीन लोकांना माहिती असेल, but rest of seven eight peoples they don't know this. So आणि ही ऍक्च्युअल रियालिटी आहे. जरी फॉर एक्झाम्पल काही माझे मित्र आहेत, they are good, they are investing, they are very stable, but त्या लोकांना पण या सेशनची गरज आहे मला असं वाटतं, कारण की एवढं डिटेल्ड कुठेच नाही भेटत असं.
म्हणजे ऑलरेडी फायनान्शियल हालत खूपच खराब आहे, पण तरी पण अ, त्यामधून अ, तुम्ही जे प्लॅन दिलाय मला तो खूपच चांगला वाटलाय. मला असं माहित नाही की मी कसं काय तुमचं कॉन्टॅक्ट झाला, मला काहीच अजून पण आठवत नाहीये. <laughs> म्हणजे अ, तुम्हाला सांगितलं ना सकाळी मी की मी जवळजवळ एक दीड वर्षापासून मॅनिफेस्ट करतोय की मला फायनान्शियल फ्रीडमचं गायडन्स भेटणारा माणूस लवकर भेटू दे, लवकर व्यक्ती भेटू दे, पण त्याला दीड वर्ष <laughs> दीड वर्ष लागलं sir. Thank you sir, thank you तुमचं गायडन्स दिल्याबद्दल.
Great great.
मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे एवढी इन्कम असून आम्ही मायनस मध्ये हे बघून मी थोडी शॉकच झाली, because आम्ही तर असं कन्सिडर करून चाललेलो, ठीक आहे चल ओके, आमच्या दोघांची प्लस करून ओके ओके इन्कम आहे तर ठीक आहे. आम्ही दोन तीन वर्षामध्ये प्रॉपर अजून एक लँडचा विचार करू शकतो असं माझ्या तरी माइंडमध्ये चालत होतं. बट फॅक्ट बघितलं तेव्हा थोडं मी पण शॉक आहे की आम्हाला खूप एफर्ट्स घ्यावे लागतात.
कारण का आम्ही आम्ही एमर्जन्सी फंडवरती वगैरे काम नाही केलेलं. आम्ही विचार करत होतो, जे पैसे येतात आपण होम लोन रिपे करू. म्हणजे आम्ही हातामध्ये काय ठेवत नव्हतो स्वतःच्या.
हा.
म्हणजे त्याचा आम्हाला माहिती, आम्ही तसा विचारच नाही केला की काय होऊ शकतं का, तर त्या कशासाठी गरजेचं आहे एमर्जन्सी फंड.
आपल्याला कुठे फोकस केलं पाहिजे, काय फोकस केलं पाहिजे, कुठल्या पार्टमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कुठे आपण चुकतोय, काय राईट ट्रॅक पकडला पाहिजे, ते सर्व क्लिअर झालं. आणि त्या पार्टमुळे ऑलमोस्ट एवढं क्लिअर झालं होतं की त्यामुळे एक हालचाल जी पाहिजे होती ती स्टार्ट झाली त्या गोष्टीमुळे. असं होत आहे.
तो इम्पॅक्ट होता म्हणजे तो खूप गरजेचा होता. तुला हेल्प केला तुझ्या ह्याच्या पूर्ण जर्नीमध्ये, फायनान्स जर्नीमध्ये.
भरपूर.
Okay okay thank you.
Right right first day पासून मी सांगतो, म्हणजे जसं जसं मी जसं मला जॉईन केलं, पहिला जो वे ऑफ थिंकिंग होता किंवा त्या बाकीच्या गोष्टी होत्या, हा होता सेव्हिंग करायचं, असं करायचं, हे करायचं. आपण नॉर्मल लाईफमध्ये तेच विचार करत असतो, बाबा आपल्या सोर्स ऑफ इन्कम आहे त्यातच सेव्हिंग करायचं. पण नंतर असं फर्स्ट डे नंतर जेव्हा आपण सेशन झालं किंवा झालं, एक्सपेन्स कुठे नाही करायचा, फ्युचरची प्लॅनिंग कशी करायची आहे, म्हणजे रिटायरमेंटची प्लॅनिंग पासून आपण सर्व विचार करायला सुरुवात केली त्या गोष्टी बाबतीत. आणि एस आय पी मध्ये कुठे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कुठलं आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, आपण काय मिस करतोय, मग त्याप्रमाणे सर्व चेंजेस करत चालू आहे. आणि त्या चेंजेसमध्ये चालू आहे, राईट ट्रॅकने चालू आहे, स्लोली स्लोली चालू आहे. आता source of income extra source करत चालू आहे. नंतर बायकोचं पण हे चालू केलं, आपलं ट्रेडिंग अकाउंट बरेच दिवस झालं बंद पडलं होतं, ते active करून घेतलं.
Oh wow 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 very very happy Manoj.
<laughs>
I really thank you Manoj की तुझा जो प्रोग्रेस बघून.
हा,
येस.
गोल्स लिहिले आहेत ना मी, जे सेट केले आहेत ना, त्या दृष्टीनेच पाऊल करत चालू आहे. जसं प्लॅनिंग आहे माझं fix, just go for the stock market, learn learn झाल्यानंतर एक काय तर पैसा क्रिएट होईल थोडाफार असा, किंवा सेकंड सोर्स क्रिएट करून काय तर पैसा क्रिएट होईल. इन्व्हॉल्व करा बायकोला आपण सेकंड सोर्स ऑफ बिझनेसमध्ये, आणि नंतर परत बाकीचे प्लॅन्स आपल्या मल्टिप्लाय होत जातात.
ग्रेट मनोज. आणि मी मी तुला म्हणून मी तुला बोललेलो आहे की मला बोलतात ना की तो मी प्रोग्राम तसा डिझाईन केलेला आहे. फायनान्शियल बोललं ना की फाउंडेशन जो ब्लू प्रिंट आहे ना, ऍक्च्युअली ब्लू प्रिंट आहे. The the person who will follow that blueprint, it's a strategy. Seven strategy मी असं दिलेलं आहे. Thank you Manoj for sharing that feedback with me.